यावेळी मात्र सुरेख फटका सजवलाय, मात्र क्षेत्ररक्षक मात्र तिथे तैनात असेल. क्षेत्ररक्षक कोणतीही चूक करत नाही. एक साधा सोपा झेल आपल्या गोदीमध्ये विसावून घेतोय आणि पहिला हादरा, पहिला झटका बसतोय तो संघ खराळे. तर इथे मात्र सलामीचा फलंदाज Shivsangharsh kharale संघाकडून शिवाजी तंबूत परततोय आणि मात्र त्याची जागा घेण्यासाठी जातोय तो नवीन फलंदाज अधिक. आता मात्र मैदानात दिसेल तो गणेश आणि अधिक. मर्यादित तीन षटकांचा हा सामना आपण पाहतोय श्री गौरक्षनाथ चषक दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून. गुढे संघाचा बारावा प्लेअर लगेचच मैदानात पाठवायचा आहे, सॉरी बारा प्लेअर लगेचच समालोचन कक्षामध्ये पाठवायचा आहे. यावेळी मात्र सुरेख चेंडू, तिसरा चेंडू हाताताना दिसला तो आपल्याला अजय. पहिल्या चेंडूवरती एक डिक्लेअर झोनमध्ये धाव मिळाली होती, त्यानंतर विकेट प्राप्त केली होती आणि आता मात्र पुन्हा एकदा चेंडू निर्धाव निर्धाव जातोय. तीन चेंडूंचा खेळ संपल्यानंतर संघाची धावसंख्या होते ती एक गडी बाद एक अशी धावसंख्या खराळे संघाची. तर आता मात्र गोलंदाज सुरेख गोलंदाजी करताना दिसतोय. पहिलं वहिलं पॉवर प्लेचं षटक आणि धावांवरती अंकुश ठेवण्यात यश मिळवलंय. यावेळी मात्र पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न होता तो फलंदाजाचा. इथे बराच काळ चेंडू हवेमध्ये, चार क्षेत्ररक्षकांच्या मध्ये चेंडू जमिनीला दान केला जातोय आणि इथे मात्र एक जीवनदान मिळते तो फलंदाजाला. दरम्यान एक धाव मात्र पळून पूर्ण केली जाते. एका धावेनिशी संघ पोहोचतोय एक गडी बाद दोन अशी धावसंख्या. पहिलं वहिलं पॉवर प्लेचं षटक चालू असताना अजय याचं पहिल्या चेंडूवरती एक धाव, त्याच्यानंतर विकेट, त्याच्यानंतर निर्धाव आणि आता मात्र एक उंच उडालेला झेल, परंतु क्षेत्ररक्षक मात्र अयशस्वी ठरला आणि परिणामतः एक धाव पळून पूर्ण केली. संघ पोहोचतोय दोन या धावसंख्येवरती, एक गडी बाद दोन अशी धावसंख्या. पुन्हा एकदा अजयाचा हा पुढचा चेंडू फलंदाज अधिक याच्यासाठी. आता आता मात्र फलंदाज गणेश चेंडूला थोडासा बीट होतोय आणि इथे मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते. सलग पाच चेंडूंचा खेळ संपल्यानंतर संघाची धावसंख्या होते ती एक गडी बाद दोन अशी धावसंख्या. एक सुरेख षटक, सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल ती अजय याच्या माध्यमातून.
यावेळी पुन्हा एकदा स्लोअर पद्धतीचा चेंडू, चेंडू टप्पा पडल्यानंतर हलकेच खाली राहिला, फलंदाजाला नीटसा काही समजलेला नाही, चेंडू गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता. अर्थातच पहिलं वहिलं पॉवर प्लेचं अनिवार्य षटक समाप्त झाल्यानंतर संघाची धावसंख्या होती ती एक गडी बाद दोन अशी धावसंख्या. सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन म्हणावं लागेल. यावेळी मात्र फलंदाज खराळे संघाचे आपल्याला सपशेल नांगी टाकताना दिसत आहेत. पहिल्या वेळेला पॉवर प्लेच्या षटकामध्ये थोडासा फलंदाजांना आता मात्र विचार करावा लागेल, कारण मर्यादित तीन षटकांचा हा सामना आणि तीन षटकांमध्ये जर हा सामना जिंकायचा असेल तर मात्र तुम्हाला धावांचा डोंगर उभा करावा लागेल, धावांचा पाऊस पाडावा लागेल. या इराद्याने थोडीशी दोन्ही फलंदाजांना थोडासा विचार विनिमय करावा लागेल आणि या दुसऱ्या षटकामध्ये खरपूस समाचार घ्यावा लागेल. परंतु गुढे संघाचा आपण विचार केला तर त्यांच्याकडे सुद्धा चांगल्या गोलंदाजांचा भरणा असलेला हा संघ आणि त्याचंच उत्तम ज्वलंत उदाहरण पाहायला मिळालं. ते पॉवर प्लेच्या षटकामध्ये फक्त दोन धावा खर्च केल्या त्या गोलंदाज अजय याने आणि आता मात्र नवीन गोलंदाज प्रथमेश वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक हाताळताना आपल्याला दिसतोय. पहिल्या पहिल्या अजय या गोलंदाजाने सुरेख गोलंदाजी केली आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून गोलंदाजी करावी लागेल ते प्रथमेश याला. आता मात्र सुरेख फटका सजवण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू बराच काळ हवेमध्ये स्वतःच्याच फॉलो थ्रू मध्ये झेल टिपण्याचा गोलंदाज प्रथमेशाचा प्रयत्न प्रयत्न मात्र अनयशस्वी अय अयशस्वी ठरतोय. चेंडू पुन्हा एकदा जमिनीला दान केला जातोय. इथे मात्र पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत थोडासा संघाला विचार करावा लागेल. सलग दुसरा झेल सुटतोय आणि इथे मात्र फलंदाज अधिक याला पुन्हा एकदा जीवदान मिळतंय. एक धाव मात्र पळून पूर्ण केली जाते. संघाची धावसंख्या होते ती एक गडी बाद तीन अशी धावसंख्या. सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळते. मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवतोय तो फलंदाजांना गोलंदाज प्रथमेश. यावेळी मात्र एक साधा सोपा झेल जमिनीला दान केला जातोय. दरम्यानचा पुढचा चेंडू यावेळी उंच मारलेला हा फटका, पुन्हा एकदा चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. एका धावेने पुन्हा एकदा धाव फलक मात्र हलता राहतोय. एक गडी बाद चार अशी धावसंख्या. आता मात्र स्ट्राईकला दिसेल तो अधिक, नॉन स्ट्राईकला गणेश. गणेशला अजून वैयक्तिक खातं ओपन करायचं असेल. सलामीचा हा फलंदाज आपण पाहतोय. अर्थातच मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवण्यात गोलंदाजांना यश मिळतंय ते गुढे संघाच्या. उशिरा आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू असलेला हा सामना Asubai gudhe विरुद्ध Shivsangharsh Kharale. दरम्यानचा हा पुढचा चेंडू सुरेख चेंडूची सांगता निर्धाव चेंडूने होते. फलंदाज मात्र वारंवार बीट होतोय चेंडूला, परिणामतः चेंडू मात्र निर्धाव जातोय. धावसंख्या होते ती चार.
एक गडी बाद चार अशी धावसंख्या. दुसरं षटक चालू असताना यावेळी मात्र मोठा फटका सजवलाय. चेंडू खाली पुन्हा क्षेत्ररक्षक आणि इथे मात्र सुरेख झेल टिपण्यात यश मिळतंय ते अजय याला. एक चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं अजय याला. अजयने पहिलं गोलंदाजी सुद्धा चांगली प्रदर्शन केलं होतं. नंतर नंतर आता मात्र क्षेत्ररक्षणामध्ये सुद्धा चमक दाखवतोय तो अजय. एक नामवंत खेळाडू म्हणावा लागेल तो गुढे इलेव्हन संघाचा. दरम्यान खराळे संघाचा दुसरा गडी बाद होतोय, तंबूत परततोय अधिक. आता मात्र अधिकची जागा घेण्यासाठी सरसावताना दिसतोय तो नवीन फलंदाज शंकर. संघाची धावसंख्या होती ती दोन गडी बाद चार अशी धावसंख्या. हॅलो, दोन गडी बाद चार अशी धावसंख्या पाहायला मिळते ती खराळे संघाची. आता मात्र प्रथमेश एक यशस्वी गोलंदाज, अर्थातच अजयाच्या पावलावर पाऊल ठेवून गोलंदाजी करताना दिसतोय. एक टिचून गोलंदाजी करताना आपल्याला दिसतोय. यावेळी मात्र फलंदाज अयशस्वी ठरताना दिसतोय तो खराळे संघाकडून. अर्थातच पुन्हा एकदा चेंडू निर्धाव. चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडीशी उसळी घेतली. चेंडू नीटसा काही फलंदाजाला समजला नाही. चेंडू गेला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. यष्टीरक्षकाने आपलं काम चोख बजावलं आणि त्यानंतर मात्र चेंडू निर्धाव म्हणून गणला गेला. संघाची धावसंख्या होती ती दोन गडी बाद चार अशी धावसंख्या.
काय सांगू तुला माझ्या
चांगली गोलंदाजी अजय आणि प्रथमेश याच्या मार्फत पाहायला मिळाली.
पगार झाला असता तर म्हटलं मारला असता रे तुला, बोललो होतो ना तुला मी पगार.
यावेळी मात्र पुन्हा एकदा आता मात्र थोडासा भरकटलेला मारा. पंचांचे दोन्ही हात यावेळी मात्र जमिनीला समांतर होतात. क्रिकेटच्या परिभाषे परिभाषेत सांगायचं झालं तर काशी टू वाशी या पद्धतीचा चेंडू, अर्थातच पंजाब टू हरियाणा या पद्धतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. परिणामतः एका धावेने संघाचं धावफलक पुढे सरसावते. संघाची धावसंख्या होते ती दोन गडी बाद पाच अशी धावसंख्या.
हम्म, चौदाशे बाकी आहे.
यावेळी मात्र पुन्हा एकदा एक हलकेच स्टेअर केलेला हा चेंडू, कोणतीही धाव नसेल यावेळी. चेंडू जातोय निर्धाव. क्षेत्ररक्षण चांगलं म्हणावं लागेल. एक तत्परतेने चेंडू अडवला, चेंडूची फेकी केली. तोपर्यंत मात्र दोन्ही फलंदाज आपल्या जाग्यावरतीच, आपल्या क्रीजमध्ये, पॉपिंग क्रीजमध्ये सुरक्षित. अर्थातच धावसंख्या होते ती पाच. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर पाच अशी धावसंख्या. गोलंदाजांचा विचार केला तर पहिला षटक अजय याने हाताळलं होतं. अजय याने दोन धावा खर्च करत एक विकेट मिळवली होती. त्यानंतर मात्र प्रथमेश याची गोलंदाजी आपण पाहिली. त्याने दोन धावा खर्च करत आणि एक अवांतर, अर्थातच तीन धावा खर्च करत एक विकेट प्राप्त केली. म्हणजेच खराळे संघाची धावसंख्या होते ती दोन गडी बाद पाच अशी धावसंख्या. एक सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन या स्पर्धेदरम्यान आपल्याला पाहायला मिळते गुढे इलेव्हन संघाकडून. आता मात्र वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे तिसरं षटक.
तिसरं षटक आपल्याला वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघाकडून हाणामारीचं षटक अक्षय हाताने दिसतो. यावेळी मात्र हुक करण्याचा प्रयत्न होता. शॉर्ट पिच पद्धतीचा हा चेंडू फलंदाजाला मात्र नीटसा काही समजत नाहीये आणि चेंडू मात्र पुन्हा एकदा निर्धाव जातो. वारंवार निर्धाव चेंडूने मात्र संघाची धावसंख्या एखाद्या चिखलामध्ये. Hello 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 hello. आता मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका. यावेळी मात्र सुरेख फटका सजवलाय. चेंडू जातोय सीमारेषा पार सहा धावांसाठी. गणेशाच्या बॅटमधून पाहायला मिळाला. बराच काळ सलामीचा फलंदाज धावांसाठी झुंज देत होता, तोच फलंदाज यावेळी मात्र यशस्वी ठरतोय. एक मोठा फटका सहा धावांचा पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या मात्र दुहेरी धावसंख्येत पदार्पण करते. अकरा ही धावसंख्या, दोन गडी बाद अकरा अशी धावसंख्या.
आता मात्र पुन्हा एकदा
शेवटचा हाणामारीचं षटक आपण पाहतो. यावेळी मात्र पुन्हा एकदा फटका सजवला. यावेळी क्षेत्ररक्षक झेल टिपण्याचा प्रयत्न करत होता. चांगले क्षेत्ररक्षण करताना आपल्याला अजय दिसतोय. तत्परतेने चेंडूची फेकी करतोय, तोपर्यंत मात्र दोन धावा पळून पूर्ण केल्या जातात. या दोन धावांनिशी संघ पोहोचतोय तेरा या धावसंख्येवरती. दोन गडी बाद तेरा अशी धावसंख्या. पहिल्या दोन षटकामध्ये जवळजवळ हा सामना लो स्कोअरचा होईल का ही भीती वाटत होती, परंतु यावेळी मात्र दोन फटके पाहायला मिळाले अक्षयाच्या बॅटमधून. एक सहा धावांसाठी, त्याच्यानंतर दोन धावा पळून पूर्ण केल्या आणि संघ पोहोचतोय तेरा या धावसंख्येवरती. यावेळी मात्र पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न होता, परंतु स्लोअर पद्धतीचा हा चेंडू फलंदाजाला नीटसा समजलेला नाही. चेंडू पुन्हा एकदा जातोय निर्धाव. चार चेंडूंचा खेळ संपल्यानंतर संघाची धावसंख्या होते तेरा ही धावसंख्या. दोन गडी बाद तेरा अशी धावसंख्या. शेवटचे दोन चेंडू या इनिंगचे शिल्लक असतील ते अक्षय याच्या मार्फत. फुलटॉसचे चेंडू, परंतु फटका तेवढासा चांगला नव्हता, ताकद नव्हती फटक्यामध्ये. परिणाम तर एक धाव मात्र पळून पूर्ण केली. दुसऱ्या धावेसाठी पुन्हा एकदा प्रयत्न होतो. थोडीशी खराब फेकी म्हणावी लागेल अजयाची. क्षेत्ररक्षण चांगलं होतं, परंतु एक चांगली फेकी केली असती तर नक्कीच इथे धावबाद करण्याचा करण्याची संधी मिळाली असती. कारण मित्रांनो, संधी ही चहात बुडवलेल्या बिस्किटासारखी असते. चहात बुडवलेलं बिस्किट जर तुम्ही पाहत राहाल तर ते कधी चहामध्ये पडून जाईल हे मात्र तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे संधी ही तुम्हाला दौडायची नसते. क्रिकेट हा खेळ असा आहे की प्रत्येक संधीचं तुम्हाला सोनं करावं लागेल. दरम्यान मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू. यावेळी मात्र फलंदाज पुन्हा एकदा चेंडूला बीट होतोय. चेंडू जातोय निर्धाव. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती पंधरा. दोन गडी बाद पंधरा अशी धावसंख्या आणि सोळा धावांचं मापक असं लक्ष म्हणावं लागेल ते गुढे इलेव्हन संघासमोर. एक चांगल्या गोलंदाजीच्या जोरावरती आतापर्यंत मात्र मोठ्या फटक्यांपासून वंचित राहावं लागलं
मग त्यांच्याकडून काहीतरी म्हणाले ते आमच्या कागदावर लिहून द्या.
तो फलंदाजांना. परिणामतः खराळे संघाची धावसंख्या होते ते दोन गडी बाद पंधरा आणि सोळा धावांचा पाठलाग करावा लागेल तो गुढे इलेव्हन संघाला.
पंधरा ना?
करत दिलीस का?
यानंतर होणारा सामना भैरवनाथ स्पोर्ट्स शिरसी विरुद्ध काळमवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी लगेचच आमच्या समालोचन कक्षाच्या समोर यायचं आहे, चेंडू द्यायचा. यानंतर होणारा सामना भैरवनाथ स्पोर्ट्स शिरशी विरुद्ध काळमवाडी. दोन्ही संघनायकांनी कृपया नाणेफेकीसाठी लगेचच आमच्या समालोचन कक्षासमोर यायचं आहे. तर चालू असलेला हा सामना आपण पाहतोय Asubai gudhe eleven विरुद्ध Shivsangharsh Kharale. खराळे संघाने प्रथम फलंदाजी करत मर्यादित तीन षटकांमध्ये पंधरा धावा जमा केल्यात आणि सोळा धावांचं लक्ष ठेवलंय त्या Asubai gudhe eleven संघासमोर. इथे मात्र गोलंदाजांना चमक दाखवावी लागेल या संपूर्ण स्पर्धेदरम्यान आपलं वर्चस्व अर्थातच आपलं स्थान कायम राखण्यासाठी या स्पर्धेच्या चषकावरती आपलं नाव कोरण्यासाठी मात्र इथे मात्र गोलंदाजांना चमक दाखवावी लागेल ती खराळे संघाच्या. चला, Asubai gudhe eleven संघाने आपली सलामीची जोडवी लगेचच मैदानात पाठवायची आहे. आजच्या एका दिवसामध्ये आपल्याला या संपूर्ण स्पर्धा आपल्याला ही संपुष्टात आणायची आहे. अर्थातच एक चांगलं नियोजन आपण पाहतोय, त्यामुळे वेळेचं नियोजन सुद्धा, वेळेचं बंधन सुद्धा प्रत्येक संघाला असेल, प्रत्येक खेळाडूला असेल. कारण वेळेचा जर तुम्ही विचार केला तर पाच वर्ष अर्थात एखाद्या निवडणुकीला उभे राहिलेल्या उमेदवाराला जर तुम्ही विचारलात पाच वर्षाचं महत्त्व तर तुम्हाला तो उमेदवार जर तो निवडणूक हारला तर त्या उमेदवाराला पाच वर्षाचं महत्त्व माहिती असतं. त्यानंतर जर तुम्ही एका वर्षाचा विचार केला तर परीक्षेत नापास झालेल्या एखाद्या शाळेतल्या विद्यार्थ्याला विचारलं तर एका वर्षाचं महत्त्व काय असतं हे तुम्हाला नक्की सांगेल. त्यानंतर जर तुम्ही एका दिवसाचा विचार केला, एका महिन्याचा विचार केला तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या आईला विचारा एका महिन्याचं महत्त्व काय असतं, तर तुम्हाला वेळेचं बंधन मात्र नक्कीच पाळावं लागेल. तर दरम्यान वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे पहिलं षटक घेऊन येतोय तो गोलंदाज गणेश आणि गुडे इलेव्हन संघाकडून सलामीचे फलंदाज स्ट्राईकला अजय, नॉन स्ट्राईकला असेल तो
शेवटचा अक्षय.
अक्षय आपल्याला पाहायला मिळतोय. अजय आणि अक्षय ही जोडगोळी मैदानात फलंदाजीसाठी पाहायला मिळते. गुडे इलेव्हन संघाकडूनच सोळा धावांचा पाठलाग करताना अर्थातच अठरा चेंडू आणि सोळा धावा कराव्या लागतील जिंकण्यासाठी त्या गुडे इलेव्हन संघाला. माफक लक्ष आहे, परंतु गोलंदाजांना मात्र किमिया दाखवावी लागेल.
फुलटॉसचा चेंडू, त्याला एक सन्मानजनक फटका अजय याच्या बॅटमधून पाहायला मिळतोय आणि इथे मात्र चेंडूची निर्धाव सांगत होते. पहिला पहिल्या चेंडूवरती शून्य ही धाव खर्च केली जाते ती गणेश याच्या माध्यमातून. दरम्यान पुन्हा एकदा अजय फलंदाजीसाठी तयार असेल. दुसरा चेंडू गणेश गोलंदाजी मार्कवरती. यावेळी पुन्हा एकदा हलकेच स्टेअर करण्याचा प्रयत्न अजय याचा. एक धाव मात्र पळून पूर्ण केली जाते. अजय एका धावेने आपलं वैयक्तिक खातं खोलतोय. संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा करतोय. संघाची धावसंख्या होते ती बिनबाद एक अशी धावसंख्या, सोळा धावांचा पाठलाग करताना. मर्यादित तीन षटकांच्या सामन्यामध्ये खराळे संघाने प्रथम फलंदाजी करत पंधरा धावा जमा केल्यात आणि सोळा धावांचं माफक लक्ष. पण क्रिकेटमध्ये क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ असल्यामुळे शेवटच्या चेंडूपर्यंत काय होईल काय नाही याचा मात्र निर्णय सांगू शकत नाही. दरम्यान एक सुरेख फटका पाहायला मिळाला तो अक्षयाच्या बॅटमधून. चेंडू पॉईंटच्या डोक्यावरून जातो सीमारेषेच्या दिशेने. क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे धावतोय. चेंडू आणि क्षेत्ररक्षकामध्ये शर्यत लागते. इथे मात्र क्षेत्ररक्षक जिंकतोय, चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय, थोडासा ओव्हर थ्रो पण होतोय. दरम्यान चार धावा पूर्ण पूर्ण केल्या. अर्थातच चेंडू चौकारापासून रोखला होता तो क्षेत्ररक्षकाने, त्यानंतर मात्र एक खराब फेकी आणि त्याचा परिणाम त्या चार धावा पूर्ण पूर्ण केला. अर्थातच संघाची धावसंख्या होते ती पाच. अक्षय वैयक्तिक चार या धावसंख्येवरती खेळताना पाहायला मिळतो. एक फटका चांगला सजवला होता, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, पण त्यानंतर मात्र एक खराब फेकी त्या क्षेत्ररक्षकाची आणि परिणामतः चार धावा गणल्या गेल्या. यावेळी मात्र सुरेख चेंडू आणि इथे मात्र पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. चेंडू जाते सीमारेषेच्या दिशेने, क्षेत्ररक्षक म्हणून चेंडू अडवेल, चेंडूची फेकी करेल, तोपर्यंत मात्र पुन्हा एकदा दोन धावा पूर्ण पूर्ण केल्या त्या अक्षयने. दोन धावांनी संघ पोहोचतोय सात या धावसंख्येवरती. एक चांगलं गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळालं होतं, पण क्षेत्ररक्षकाची साजेशी अशी कामगिरी पाहायला मिळत नाही. परिणामतः धावसंख्येची मात्र लयलूट केली जाते.
बोलवायचं ना, इथंच तो बसलाय तो संदेश म्हणून.
यावेळी मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू होता, त्याला पॉइंट एक धाव पूर्ण पूर्ण केली जाते. एका धावेनिशी संघ पोहोचतोय आठ या धावसंख्येवरती. बिनबाद आठ अशी धावसंख्या. सोळा धावांचा पाठलाग करताना पहिलं पहिलं षटक चालू असताना पाच चेंडूचा खेळ संपल्यानंतर आता मात्र शेवटचा चेंडू हाताळताना दिसेल तो गोलंदाज गणेश. यावेळी फुलटॉसचा चेंडू, त्याचा खरपूस समाचार स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला हा मोठा फटका. चेंडू जातोय सीमारेषा पार सहा धावांसाठी. आता मात्र धावसंख्या परावर्तित होते ती चौदा या धावसंख्येवरती. आता मात्र नाममात्र जिंकण्यासाठी दोन धावांची गरज असेल ती गुढे इलेव्हन संघाला.
यावेळी फुलटॉसचा चेंडू, त्याचा खरपूस समाचार स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला हा मोठा फटका.
टार्गेट छोटं असल्यामुळे
चेंडू जातो सीमारेषा.
आता मात्र नवीन गोलंदाज मैदानात आपल्याला दिसतोय शंकर. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं. आता मात्र जिंकण्यासाठी दोन धावांची नामा मात्र गरज असेल. यावेळी मात्र खराब चेंडू, पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर. अवांतर धावेने संघाची धावसंख्या होते ती पंधरा. नाम मात्र एका धावेची गरज असेल जिंकण्यासाठी ती गुढे इलेव्हन संघाला. यानंतर होणारा सामना चालू असलेल्या सामन्यातील विजयी संघ विरुद्ध पहिल्या सामन्यातील विजयी संघ अर्थातच
कोण जिंकला होता पहिला?
वाघमारेवाडी संघ. वाघमारेवाडी संघाच्या संघनायकाने कृपया आमच्या समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा. यानंतर लगेचच आपला सामना खेळवला जाईल याची कृपया नोंद घ्या. तर या सामन्यादरम्यान Asubai gudhe eleven संघ विजयी होऊन पुढच्या फेरीत प्रवेश करतोय. मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन. तर या अगोदरच्या झालेल्या सामन्यामध्ये सामनावीर म्हणून ठरला होता.
कोण होता पहिला?